दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उमरी दर्याबाई येथे धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तथागत भगवान बुद्ध, सम्राट अशोक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांची गावातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. उमरी येथे झालेल्या या कार्यक्रमात जीवक नरवाडे, आकाश वाठोरे, गजानन नरवाडे, राजरत्न हिरे, सुनील कदम, शाहूजी नरवाडे, कुलदीप नरवाडे, सुधाकर नरवाडे, गौतम नरवाडे, प्रवीण नरवाडे, सिद्धार्थ हिरे, स्वप्नील नरवाडे, धम्मपाल वाठोरे, कैलास नरवाडे, विशाल नरवाडे, पंडित पातोडे, रमाबाई नरवाडे, विमलबाई वाठोरे, धुरपतबाई हिरे, प्रयागबाई नरवाडे, प्रेमलता नरवाडे अनेक जणांचा सक्रिय सहभाग होता. यावेळी रात्री भीम गीतांचा जंगी मुकाबला झाला.
महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी गायक तथा प्रबोधनकार कैलासदादा राऊत यांचे गीत आहे. अरे बुद्ध ही आमचा, बुद्ध ही आमचा, अरे बुद्ध ही आमचा, कबीर आमचा, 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 बुद्ध ही आमचा, कबीर आमचा. बुद्ध ही आमचा, कबीर आमचा, कबीर आमचा, कबीर आमचा, कबीर आमचा, कबीर आमचा. छत्रपती आमचा, तू घटनापती आमचा, छत्रपती आमचा, घटनापती आमचा, छत्रपती आमचा, घटनापती आमचा. हा देश आमचा हाय, हा देश आमचा हाय. अरे ही निळा तर आमचा हाय, ही निळा तर आमचा हाय, पण हे भगवा ही आमचा हाय.
अरे भगवा ही आमचा, निळा ही आमचा, भगवा ही आमचा, आमचा निळा ही आमचा. हे बुद्ध ही आमचा, हे बुद्ध ही आमचा, कबीर आमचा, कबीर आमचा, ही आमचा, कबीर आमचा, छत्रपती आमचा तो घटना. मा जिजाऊ अहिल्या बाई, मा जिजाऊ अहिल्या बाई, मा जिजाऊ अहिल्या बाई, महा फातिमा सावित्री बाई, मा फातिमा सावित्री बाई, मा फातिमा सावित्री बाई, मुक्ता साळवे आई रमाई, मुक्ता साळवे आई रमाई, या जवानी जागी कोणी नाही, या जवानी जागी कोणी नाही, या जवानी कोणी जागी नाही, या जवानी जागी कोणी नाही. राजा तू शाहू, राजा तू शाहू, वस्ताद लहू, राजा तू शाहू वस्ताद लहू. बाबासाहेब म्हणतात की not versus Indian man, जातीपेक्षा मला हा देश महत्वाचा आहे. आणि आम्ही मात्र हे ते होय ते ते होय त्याला कामून माघा. मी एक एक मागे या समाज टीव्हीला जे गाणं टाकलं दादा रवी भाऊ, तुम्हाला असं वाटू नये की मायच्या उगाच उभं केलं का, कारण बाबासाहेबांच्या रमाईच्या नावावर आलेला आम्हाला घरकुल चालते, प्रत्येकालाच प्रत्येक समाजाला चालते घरकुल. लक्ष देऊन आता हा विषय कधीच ऐकलं नाही तुम्ही. बाबासाहेब रमाईच्या आवास योजनेत आम्हाला घरकुल चालते, त्या रमाईच्या घरकुलामध्ये मात्र रमाई चालत नाही राज्य. घर बांधेपर्यंत ती फाईल पूर्ण होईपर्यंत, पूर्ण बिल मिळेपर्यंत आम्हाला रमाई आवास योजनेचा फॉर्म लागतो, बाबासाहेब लागतो. घराचं उद्घाटन आलं की मात्र त्यात आम्हाला रमाई नको आहे, बाबासाहेबही नको आहे. मग आमचं आमचं तेच भलं. म्हणून अरे बाबा भीमाचं, अरे बाबा भीमाचं खाताय तुम्ही आणि घरात त्याच्या राहताय तुम्ही. अरे बाबा भीमाचं खाताय तुम्ही आणि घरात त्याच्या राहताय तुम्ही, मग लाजताय कशाच्या पायी, आवे लाजताय कशाच्या पायी. बाबा भीमाला म्हणाया बाप, अरे माणूस साधा काटा काढला तर उपकार जाणते राजे हो, साधा काटा काढला तर एका साधाची भाकर दिली तू उपकार म्हणते माणूस. अरे बाबा भीमाचं बाबा भीमाचं खाताय तुम्ही, खराच त्याच्या राहताय तुम्ही. कारण सगळे म्हणतात पाहतो आपण परळीचं देवस्थान पाहिलं, तिथं बुद्धांच्या मूर्त्या पाहायला मिळतात आपल्याला. प्रकाश आंबेडकरांनी एक प्रश्न फक्त उभा केला की तुम्ही म्हणता की हे आमचं ते आमचं, तर मग सांगायला की सम्राट अशोकाने बांधलेल्या चौऱ्याऐंशी हजार चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूपांचं काय? ते आम्हाला आधी चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूप द्या आणि मग सांगा कुणाचं काय आणि कुणाचं काय. म्हणून पाह कोठून कुठेही जमीन, कोठून कुठेही जमीन, पाह खोदून कुठेही जमीन, पाह पहा खोदून कुठेही जमीन, पाह खोदून कुठेही जमीन, वदे बुद्धं शरणं गच्छामि. धम्मचक्र प्रवर्तन दिन सहासष्टावा धम्मचक्र प्रवर्तन दिन, उमरी दर्याबाई, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. एवढी परंपरा एवढी सोपी गोष्ट नाही माय. भाड्यानं वाहनं लावून एवढी माणसं येणार ते माय. हे बाबासाहेबावर, भगवान बुद्धावर महापुरुषांना असलेली निष्ठा, एवढा विश्वास, म्हणून आपण एवढ्या काय प्रत्येकाकडे मोबाईल झालाय. मोबाईल मध्ये कोणीच गुंग नाही, सर्वजण पाहतात की हा कलावंत काय म्हणतो, तो कलावंत काय म्हणतो. किती चाणाक्ष आहात तुम्ही, किती सतेज नजरेनं पाहत आहात तुम्ही. म्हणून राजा तो नेक, राजा तो नेक सम्राट अशोक, राजा तो नेक सम्राट अशोक,
राजा तुम्ही सम्राट अनेक.
चौऱ्याऐंशी हजार बांधून स्तूप, बांधून स्तूप, चौऱ्याऐंशी हजार बांधून स्तूप. हे त्यागाचं प्रतीक हाय, हे त्यागाचं प्रतीक हाय. दिदू ठेवले का दिदीला? एक तर पायाला उभं राहायला. ही निळा तर आमचा हाय, हे निळा तर आमचा हाय, आणि ते भगवा ही आमचा हाय. चौऱ्याऐंशी हजार बांधून स्तूप, बांधून स्तूप, चौऱ्याऐंशी हजार बांधून स्तूप. हे त्यागाचं प्रतीक हाय, हे दिदू ठेवले का दिदीला? एक तर पायाला उभा राहायला ही निळा तर आमचा हाय, हे निळा तर आमचा हाय, आणि ते भगवा ही आमचा हाय. संत कबीर संत तुकोबा, संत कबीर संत तुकोबा, संत नामदेव संत चोखोबा, संत नामदेव संत चोखोबा, संत नामदेव संत चोखोबा. संत चोखोबा म्हणतात ऊस डोंगा, ऊस डोंगा परी त्याचा रस नव्हे डोंगा. ऊस वाकडा असला तर काय झालं, त्याचा रस मात्र वाकडा असू शकत नाही, गोड असतो. म्हणून चोखोबा म्हणतात की ऊस डोंगा परी त्याचा रस नव्हे डोंगा. म्हणून संत कबीर संत कबीर संत तुकोबा, संत कबीर संत तुकोबा, संत नामदेव संत चोखोबा, संत नामदेव संत चोखोबा. सेवानावी संत रोहिदास, सेवानावी संत रोहिदास. संत रोहिदास नाव आलंय म्हणून सांगतो की संत रविदास म्हणतात की समरठा गाठ न जनई, समरठा गाठ न जनई म्हणजे मला चंभार समा चंभाराचं कोणतंही काम करता येत नाही. मग हे राफील त्याच्या पुढे चपल्या कोण ठेवल्या बे, याला विकृती म्हणतात. कबीर म्हण संत रोहिदास म्हणतात की समरठा गाठ न जनई हे राम नीर लायो, हे राम नीर लायो मछली छुटा करी, हे राम फूल लायो भोला छुटा. कैलास दादा, कैलास दादा, कैलास दादा आमचा अण्णा भाऊ, कैलास दादा तो आमचा अण्णा भाऊ. ही सांगड कशी आहे बा? अण्णा भाऊ साठी जगामध्ये एकशे सत्तावीस देशात जी कादंबरी गाजली ती फकीरा नावाची कादंबरी मरीबाई पोचीबाई नसोबा कोणाला न वाहता कोणाच्या चरणी न टाकता ती बाबासाहेबांच्या क्रांतिकारी विचाराला बहाल केली. ही सांगड आहे यांची. कैलास दादा तू अण्णा भाऊ, कैलास दादा तू अण्णा भाऊ, कैलास दादा सारा सातबारा आमचा हाय, सारा सातबारा आमचा हाय. एक मन तुमच्याकडून ऐकलं म्हणून तुम्हाला सांगतो की धनगराला चव काय, कांद्या संग पोळी खाय, पायात असा चमड्याचा घेवान तुटोस्तर हाणाव टाळत. कारण त्याच धनगराने या देशामध्ये साडेसातशे वर्ष सोन्याचा धूर काढला रे, आणि त्याला येर म्हणताय का तुम्ही? म्हणून सारा सातबारा आमचा हाय, सारा सातबारा आमचा हाय. अरे भगवा ही आमचा हाय, अरे भगवा ही आमचा हाय, आणि निळा तर आमचा हाय, भगवा ही आमचा हाय, निळा ही आमचा हाय. बुद्ध ही आमचा, बुद्ध ही आमचा, कबीर आमचा, छत्रपती आमचा, तो घटनापती आमचा, छत्रपती आमचा, तो घटनापती आमचा. हा देश आमचा हाय, हा देश आमचा हाय, हा निळा तर आमचा हाय, हा निळा तर आमचा हाय. आमचा हाय, हे भगवाई आमचा हाय. हे भगवाई आमचा, हे भगवाई आमचा, हे भगवाई हे निळाई आमचा. जय भीम, जय शिवराय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.